नमस्कार, Ashish Dattu YouTube channel आपले मनापासून स्वागत आहे. काही दिवसांवर श्री गणपती उत्सव येऊन ठेपलेला असतानाच आज आपण अशाच एका गणपती उत्सवाबद्दल माहिती देणारा उपयुक्त असा व्हिडिओ बनवणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, उपयुक्त माहिती आहे. गणपती बाप्पांच्या आगमनानंतर आपण दररोज गणपती या देवाची विधिवत पूजा करत असतो. या विधिवत पूजा करत असताना आपण प्रामुख्याने दुर्वा ही गणेश पूजनामध्ये प्रामुख्याने वापरत असतो. नेमकी गणपतीला दुर्वाच का वाहतात आणि गणपतीला दुर्वा का वाहतात, तसेच दुर्वा वाहण्याचे नेमके कारण काय, हे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दुर्वा म्हणजे काय, तसेच श्री गणपती बाप्पांना नेमकी दुर्वाच का आवडते, याविषयी आपण हा उपयुक्त असा व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. दुर्वा हे धार्मिक विधींमध्ये विशेषतः श्री गणपती बाप्पांची पूजा करत असताना हे प्रामुख्याने दुर्वा ही वापरत असतात. दुर्वाचे महत्त्व हे आपण पुढील प्रमाणे विशद करत आहोत. अनलासूर नावाच्या राक्षसाच्या उपद्रवानंतर गणपतीच्या पोटात जी उष्णता आणि जळजळ सुरू झाली होती ती कश्यप ऋषींनी आणलेल्या 21 दुर्व्यांची जुडी अर्पण केल्यामुळे ती शांत झालेली होती, अशी आख्यायिका आहे. तसेच जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा अमृत कोण घेणार यावरून वाद सुरू होता. तेव्हा ते अमृत जमिनीवर पडलं आणि तेथे हरळी किंवा दुर्वा होत्या, त्या ठिकाणी दुर्वा होत्या. तेव्हापासून त्या दुर्वा अमृतमय झाल्यात आणि दुर्वांना महत्त्व प्राप्त झालं. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करण्याची ही परंपरा चालू आहे. ही परंपरा आजतागायत चालू आहे आणि इथून पुढे देखील चालू राहणारच आहे. म्हणजेच गणपती बाप्पांच्या पूजनामध्ये प्रामुख्याने दुर्वा ही अर्पण केलीच जाते. ही आख्यायिका आहे आणि इथून गणपती बाप्पांना दुर्वा वाहण्यामध्ये रूढी परंपरेनुसार सुरुवात झालेली आहे. नेमकं दुर्वा या शब्दाचा अर्थ काय आहे ते आपण पाहणार आहोत. जे दुःख दूर करते त्याला दुर्वा असे म्हणतात. ही दुर्वा या नावाची व्याख्या आहे. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा का प्रिय आहेत? वेदांनुसार दुर्वा ही पृथ्वीतलाचं प्रतीक आहे.
गणपती बाप्पा मूलाधार चक्राचा अधिपती असल्याने, गणपती बाप्पा मूलाधार चक्राचा अधिपती असल्याने दुर्वा आणि गणेश यांचा संबंध हा प्रकृतीच्या बीजशक्तीशी आहे. त्यामुळे गणपती बाप्पा हे यांना दुर्वा हे प्रिय आहे. तसेच शास्त्रानुसार, शास्त्र काय म्हणतं, दुर्वा केरुस्तु य पूज्यस शत वर्षांनी तिष्ठाती. हा संस्कृत वाक्याचा अर्थ असा आहे, जो गणेशाला दुर्वा अर्पण करतो त्याचं आयुष्य हे शतायुषी होतं, असं या संस्कृत सुभाषिताचं वाक्य आहे. दुर्वा ही प्रामुख्याने गणपती बाप्पांना आवडली जाते आणि गणेश उत्सवामध्ये प्रामुख्याने कोणी 11 जुड्या, कोणी 21 जुड्या, 51 जुड्या, 101 जुड्या, 111 जुड्या या गणपती बाप्पाला या दररोज अर्पण करत असतात. त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा या नेमक्या दुर्वाच का वाहल्या जातात आणि दुर्वा या शास्त्रातील परंपरेतील रूढी परंपरा कधीपासून आलेल्या आहे हे आपण सांगण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. ही उपयुक्त माहिती आपण सोशल साईटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच गणपती उत्सवामध्ये आपण निरनिराळे गणपती बाप्पांचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. सर्वप्रथम आपण श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे या गणपतीचा पूर्व इतिहास व्हिडिओ जाणून घेतला. तसेच दुसरा व्हिडिओ आपला श्री सिद्धिविनायक न्यासा चॅरिटेबल ट्रस्ट प्रभादेवी मुंबई येथील नवसाला पावणारा श्री सिद्धिविनायक राजाचा गणपती या गणपती बाप्पाविषयी आपण व्हिडिओ जाणून घेतला होता. आता तिसरा व्हिडिओ आपला लालबागचा राजा, जो भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील सुप्रसिद्ध गणपती बाप्पा म्हणून प्रसिद्ध आहे. भरपूर या गणेश भक्त हे लालबागच्या राजाचे दर्शन घेताना आपल्याला दिसून येतात. आणि आजचा हा व्हिडिओ आपला गणपती बाप्पांची पूजा करत असताना नेमकं दुर्वाच का आपण अर्पण करतात आणि गणपती बाप्पांना दुर्वा का प्रिय आहेत, शास्त्रानुसार या वनस्पतीला काय माहिती आहे ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ. तसेच चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन गणपती बाप्पाविषयीचे व्हिडिओ, माहितीपर व्हिडिओ आणि लोकप्रिय असलेल्या गणपती बाप्पांचे गणपती मंदिराचा पूर्वीचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच आपला हा यूट्यूब चॅनल शैक्षणिक तसेच सांस्कृतिक क्रीडा या यांसारखे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. क्रीडा क्षेत्रातील नवीन नवीन संधी, नवीन नवीन खेळाडूंची माहिती, खेळाडूंचे खेळातील नियम तसेच त्यांनी केलेली भरीव भारतासाठी कामगिरी हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ना सांगत असतो. तसेच शैक्षणिक म्हटलं तर MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा, शिक्षक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, शिक्षक भरती यांसारखे व्हिडिओ आपण उपयुक्त फॉर्म फिलअप करण्याचे व्हिडिओ तसेच तलाठी भरती असो किंवा शिक्षक भरती असो यासारख्या भरतींना लागणारे जे जनरल नॉलेजचे प्रश्न असतील किंवा उपयुक्त अशी माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन ऐतिहासिक गणपती बाप्पांच्या मंदिराचा इतिहास तसेच गणपती बाप्पांच्या 10 दिवसाच्या कार्यकाळामध्ये आपण 10 दिवसांचा जो गणेशोत्सव साजरा करणार आहोत तो एकदम आनंदाने आणि उत्साहाने साजरा करणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दररोज एक एक नवीन नवीन नाविन्यपूर्ण असलेले गणपती बाप्पांचे महत्त्व सांगणारे तसेच या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण विविध ठिकाणच्या गणपती बाप्पांची माहिती देणारे व्हिडिओ प्रसारित करणार आहोत. आणि सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की अष्टविनायकांचा गणपतींचा व्हिडिओ देखील आपण प्रसारित करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तसेच आता येणारा व्हिडिओ देखील मुंबईचा लोकप्रिय गणपती म्हणजे लालबागचा राजा, या लालबागच्या राजाविषयी खूप माहिती तसेच विविध माहिती देणाऱ्या तसेच लालबागच्या मंडळाचे ट्रस्ट हे नाविन्यपूर्ण तसेच वर्षभर ते विविध प्रकारचे सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत असतात. ते नेमके कोणते कोणते राबवत असतात आणि या मंडळाचा पूर्वीचा आणि आताचा सध्याचा इतिहास काय आहे, सेलिब्रिटी असो किंवा क्रिकेटर असो किंवा बॉलिवूड क्षेत्रातील हिंदी चित्रपटसृष्टी असो किंवा मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते अभिनेत्या असो, हे प्रत्येक जण लालबागच्या राजाचे दर्शन करताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे एकदम लोकप्रिय भारताच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील या लालबागच्या राजाचे फॅन फॉलोअर्स म्हणजे खूप गणेश भक्त आहेत. त्यामुळे तुम्ही पाहायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ दररोज आपण प्रकाशित करणार आहोत. गणपती बाप्पांच्या 10 दिवसाच्या कार्यकाळात 10 दिवसांचा गणेशोत्सव आपण एकदम आनंदाने साजरा करूयात. तसेच नवनवीन व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर येणार आहोत. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आता येणारा व्हिडिओ लालबागच्या राजाबद्दल आहे. लालबागच्या राजा एकदम मनोहारी दृश्य आहे. प्रथम दर्शन आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवलेले होते. खूप उदंड प्रतिसाद गणेश भक्तांचा आला होता. त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. असेच नवीन नवीन गणेशोत्सवादरम्यान आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तरी तुम्ही या व्हिडिओंना पसंती द्यावी. तसेच चॅनल लाईक करावे, सबस्क्राईब करावे आणि माझे आवडलेले व्हिडिओ इतर लोकांपर्यंतही शेअर करावेत. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.